स्पर्धक विद्यार्थी मित्रांनो, तलाठी, पोलीस, ग्रामसेवक, रेल्वे, वनरक्षक, शिक्षक, कृषीसहाय्यक, करसहाय्यक, P S I, S T I इत्यादीसाठी उपयुक्त गणित प्रश्न. जर पी व क्यूची सरासरी वीस आहे, क्यू आणि वायची सरासरी पंचवीस आहे, पी क्यू वायची सरासरी तेवीस आहे, तर पी व वायची सरासरी किती? हे पर्याय आहेत. या ठिकाणी पी आणि क्यूची सरासरी वीस आहे म्हणजे दोघांची बेरीज चाळीस, क्यू आणि वायची सरासरी पंचवीस आहे म्हणजे दोघांची बेरीज पन्नास, पी क्यू वायची सरासरी तेवीस आहे म्हणजे तिघांची बेरीज एकोणशे एकोणसत्तर, पी आणि क्यूची किंमत चाळीस. या ठिकाणी तीनमध्ये लिहिल्यानंतर चाळीस हे एकोणसत्तरमधनं वजा झाल्यानंतर एकोणतीस येणार आहेत. हीच वायची किंमत तेथे लिहिली, पन्नासमधून एकोणतीस गेले एकवीस उरले. हीच या ठिकाणी क्यूची किंमत एकवीस, चाळीसमधून एकवीस गेले एकोणीस उरले. आणि मग पी आणि वायची सरासरी काढण्यासाठी एकोणतीस आणि एकोणीस या दोघांची बेरीज अठ्ठेचाळीस भागिले दोन, सरासरी चोवीस. अचूक पर्याय नंबर एक. धन्यवाद.